ऑफिसमध्ये करायचं.
लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करतोय.
मी काय म्हणलो?
तुम्ही तिथं बी आंदोलन करताना अडथळा करताय.
काय म्हणलं मी? कोण म्हणलं पण? जरा कोण साक्षीदार आहे? नाही, कोण म्हणलं?
ऐका.
अरे कोण म्हणलं? कसं म्हणलं? म्हणलो का मी?
नाही, नीट ऐका.
मी म्हणलोच नाही.
आवाज आम्हाला वर करताय.
ठीक आहे.
आम्हाला आवाज वर करतोय.
काय?
आम्हाला बी आवाज आम्हाला बी आवाज वर करता येतोय.
अरे मी म्हणलो नाही. करता येतोय मला बी.
का तुम्ही आम्हाला इथं आंदोलन करत नाही?
मला बी करता आवाज वर आहे.
का आंदोलन नाही?
मला बी आवाज वर आहे.
का आंदोलन करत नाही?
हट.
हा?
तू आतमध्ये बसायचा, आतमध्ये बसायचा.
का?
हट.
हा?
हा.
या इथं.
चल.
या इथं नाही हो.
ए, तू जा ए, जातो.
हे शेतकरी करतोय.
हट.
शेतकरी वाढ करतोय.
शेतकरी काय म्हणतो?
हात लावून बघ तू. हात लावून बघ.
तू साहेब आतमध्ये जातो.
हात लावून बघ. हात लावून बघ तू. हात लावून बघ.
आतमध्ये जातो.
हा?
मला माझ्या विषयी नाटक नाही तो.
हा? हात लावून बघ तू.
हा, माझ्या विषयी नाटक नाही माझ्या विषयी नाटक नाही तो.
बघ हात लावून. हा? तुला हात लावून बघ.
ए, हट. दोन नाटकं तिथं आतमध्ये करायची, माझ्या विषयी नाटक करत नाही.
चला एसपी ऑफिसकडे.
ठीक आहे. जा SP ऑफिसला जा.
हा?
आणि जा रे SP साहेब ऑफिसला.
SP साहेब हा?
जा. मी माझी ड्युटी करायला येतोय. मी आलोय.
काय ड्युटी? काय आंदोलन करत नाही आम्हाला?
कर ना आंदोलन.
लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन होतं. लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन होतं.
आतमध्ये कर तू.
काय? काय?
आतमध्ये कर.
का?
ए, कर आतमध्ये.
माझा माझा प्रश्न आहे.
तू मला बोलायचं नाही का?
माझा प्रश्न आहे, आंदोलन कुठे करायचं ते?
तू माझी ड्युटी करतो.
माझा प्रश्न आंदोलन करायचं ते.
मला
माझा प्रश्न आंदोलन करायचं ते.
हा, काय मारा? तुम्ही माझा मारायला आला. ठीक आहे? हा. माझ्या अंगावर तुम्ही आला. इथं एकटा तुम्ही आणलं खुर्ची मारायला, चेअर मारायला.
हा?
हा?
तुला काय झालं?
इथं खुर्ची येऊन मारायला तुम्ही. ठीक आहे.
लाईव्ह आहे कॅमेरा.
इथं कुठला हात घालून मारायला. हा? कोण काय म्हणलं? मी माझी ड्युटी करतोय. हा.
काय बोलतो आंदोलन?
कार्यालयामध्ये.